शाळा आणाव परबवाडामध्ये आज दिनांक 28 फेब्रुवारी 2022मध्ये 49वे जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय विज्ञान, गणित आणि पर्यावरण प्रदर्शन आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनामध्ये आम्ही शिक्षकांनी सुद्धा काही साधनं तयार करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यासाठी हे मी जे बनवलेलं आहे ते फुफ्फुसांचं मॉडेल आहे. फुफ्फुसांचं आकुंचन प्रसरण कसं होतं हे मी या मॉडेलद्वारे मुलांना शिकवणार आहे. तर बघा, फुफ्फुस जेव्हा आपण श्वास आत घेतो तेव्हा फुफ्फुसं आपली काय होतात? फुगतात. आणि जेव्हा श्वास बाहेर सोडतो तेव्हा फुफ्फुसं आपली आकुंचन पावतात. मग हे कशी फुफ्फुसं आपली आकुंचन आणि प्रसरण म्हणजे नेमकं काय, तर ते आपण मॉडेलमधून बघूया. ही दोन दोन फुगे लावलेले आहेत इथे, तर ते दोन फुगे म्हणजे काय आहेत? आपल्या शरीरातली फुफ्फुसं आहेत. आणि ती बघा, जेव्हा हवा आत ओढली जाते तेव्हा काय होतं? ही फुफ्फुसं अशी फुगतात आणि जेव्हा हवा बाहेर सोडली जाते तेव्हा फुफ्फुसांचं पुन्हा आकुंचन होतं. बघा, ह्याला म्हणायचं प्रसरण आणि ह्याला म्हणायचं आकुंचन. म्हणजे आकुंचन आणि प्रसरण, आकुंचन प्रसरण, अशा प्रकारे फुफ्फुसांचं शरीरात आपलं कार्य चालत असतं. Thank you.